खबर महाराष्ट्र के वाशिम जिले से आ रही है, जहां Read News reporter Vinod Tayde Shiv Sena नेता उद्धव बालासाहेब ठाकरे की लाइव दिखा रहे हैं। उद्धव ठाकरे ने भाजपा पर हमला बोलते हुए कहा कि बहन पर लगा था भ्रष्टाचार का आरोप, बहन ने मोदी को राखी बांधी और बन गई मोदी की प्यारी बहन। वे अब प्यारी बहनों को धोखा दे रहे हैं। शिवसेना उद्धव बालासाहेब ठाकरे पार्टी प्रमुख उद्धव बालासाहेब ठाकरे ने पूर्व सांसद भावना गवली की आलोचना करते हुए कहा कि विधान परिषद में ले जाए जाने के बाद भी वो संतुष्ट नहीं है। ठाकरे वाशिम में आयोजित महाविकास अघाड़ी उम्मीदवार के लिए एक प्रचार सभा में बोल रहे थे।
केलेले भाव नाही, त्या भाजपला मत नाही. सोयाबीनला भाव भेटला, कापसाला मिळाला, गद्दाराला मिळाला, अरे गद्दाराला मिळाला. आणि गद्दारांची खाजच भागत नाही. म्हणजे लोकसभेमध्ये आपण त्यांना आपल्या ताई होत्या मोदीजींच्या लाडकी बहीण, भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि बहिणीने राखी बांधल्यानंतर लाडकी बहीण झाली. आणि तुम्ही आता यांना फसवताय लाडकी बहीण म्हणून. हे भ्रष्टाचार केले, आरोप केले आणि आता लाडकी बहीण. बरं, यांची हौसच भागत नाही. बरं, परिषदेवरती घेतलं तरी देखील उभे आहेत. तर त्यांना माहिती पडणार नक्की, पडलंच पाहिजे, पण पडलं तरी बिघडत नाही, कारण विधान परिषदेत घेतलेलं आहे. आणि यावेळेला वाशिम आपल्याला जिंकावंच लागेल. वाशिममध्ये मशाल आपल्याला पेटवावीच लागणार. पेटलेली आहे ना. नाही, आज जेव्हा पहिल्या सभेला मी आलो, हेलिकॉप्टरमधून उतरलो, उतरल्यावरती मी आताच्या दोन सभेत सांगितलं, आणखी पुढच्या दोन सभेत सांगणार आहे, कारण महत्वाचा मुद्दा आहे. कारण निवडणूक आचारसंहिता आहे. आचारसंहिता, ही आचारसंहिता फक्त आपणच पाळायची आणि सत्ताधाऱ्यांनी धाब्यावर बसवायची. मी उतरल्यानंतर आयुष्यात पहिला प्रथम माझ्या बॅगेची तपासणी करायला गेलो. म्हटलं तपासा काय काय आहे ते पण बघा त्याच्यामध्ये. मग मी त्यांना विचारलं, का हो तुमच्याकडे मोदी, शाह, मिंदे, देवेंद्र गुलाबी जॅकेट आले तर बॅग तपासता का? हिंमत करता? आहे हिंमत? आम्ही लोकशाही मानतो म्हणून तुम्ही आम्हाला कायदा दाखवता. मी कायदा मला पाळायला पाहिजेच, मी कायदा पाळणार आहे. माझी बॅग तपासली म्हणून मी चिडलो नाहीये, पण मग लोकशाही आपण मानतो, जे संविधान बदलण्याचा घाट भाजपवाले कसे घालताय, तर तो असा घालताय. आपल्या विरोधात जे उभे राहतील प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्यावरती कायदे चालवायचे. आणि मोदी आणि शाह बॅगा भरून भरून येत आहेत, मिंदेच्या हेलिकॉप्टरमध्ये बॅगा उतरतायत, त्यांना कडक सॅल्यूट मारून उभे राहतात पोलीस. मोदींची सभा लोकसभेला झाली होती ना या परिसरात, जणू काही तिकडे गावबंदी असल्यासारखी बंदी लावतात. मुंबई, पुणे, इतर शहरात कुठेही मोदींची सभा असली तर रस्ते बंद, ट्रॅफिक बंद. मग एखादा फोटो अरेंज करतात की सगळ्या बंदोबस्तात अँब्युलन्स कशी काढली, बाकीचे सगळं खोडून ठेवतात. अरे, तुम्ही त्या नागरिकांची एवढी संपूर्ण कुचंबणा करताय, काय तुमची हिंमत आहे त्या मोदींची बॅग तपासायची? मग जर मला कायदा तो लागू असेल तर तोच कायदा.